महावारी निघाली जातो नव्हतो कधी एखादं खोपाड बघतो आणि तिकडेच टाळ पुढे बसतो कधी वैताळ नव तू अक्षरशः कधी काय बोलल्यावर नाही ते राग बसन हरी करतो तिकडे जाऊन बसतोय बाजा मला कळत होत कधी जाऊन फेकून मारी बघा काय आई जरी उडीत ना तोंडावर बाहेर पुढलं उठ हा हा जाते जातीस